नमस्कार. महाराष्ट्राचं राजकारण सध्या एका विचित्र वळणावरती आलेलं आहे. राष्ट्रीय पक्ष म्हणवणारा भाजप प्रादेशिक पक्षांचं अस्तित्वच संपवायला निघालेला आहे, अशी परिस्थिती आपल्याला सगळीकडे दिसते आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य आज भाजपच्या मर्जीवर अवलंबून आहे, असंच एकूण वातावरण सगळीकडं आपल्याला दिसत आहे. कधीही कुणालाही वाटलं नसेल की महाराष्ट्राचं राजकारण इतक्या खतरनाक आणि बेजबाबदार वळणावरती येईल. अजितदादांच्या अत्यंत दुर्दैवी निधनामुळं संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. ज्या पक्षाच्या राज्यातील प्रमुख नेत्यांनी अजितदादांच्या भ्रष्टाचाराचे बैलगाडीभर पुरावे असल्याचं सांगितलं होतं, त्याला चक्की पिसिंग म्हणून हिनवलं होतं. एवढंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील वेगवेगळ्या सभांमध्ये जोरजोरात ओरडून म्हटलं होतं की शिक्षा झाली पाहिजे का नाही. अजितदादा देशातील सर्वात मोठे भ्रष्ट नेता आहेत असं दाखवण्याचं काम भाजपनं केलं होतं, पण आज त्याच पक्षाचे सामान्य कार्यकर्ते सुद्धा कामाचा माणूस गेला असं म्हणून हळहळ व्यक्त करत आहे. खरं तर एका दमदार नेत्याला महाराष्ट्र मुकला आहे. त्यामुळं दादा खरंच कामाचे माणूस होते. त्यांनी सामान्य माणसांची कामं केली. दूरदृष्टी असलेले दादा गेल्याची बातमी जेव्हा आली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला होता. खरं तर मागील काही वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत विचित्र वळणावरती आलेलं आहे. मोदी शहा यांनी भाजप यांची भाजप खऱ्या अर्थानं 24 तास राजकारणच करत आहे. त्यांच्या दृष्टीनं राजकीय पक्ष असणं म्हणजे निवडणुका जिंकणं, सत्ता मिळवणं आणि सरकारच स्थापन करणं आणि त्यासाठी काहीही करण्याची त्यांची तयारी आहे. म्हणजे ते वाटेल ते यासाठी करायला तयार आहेत असं एकूण दिसतं. त्यासाठी ते फोडा आणि राज्य करा हीच नीती सुरुवातीपासून वापरत आले आहेत. म्हणजे आपण बघितलं असेल तर हुडी घालून रात्रीत कोण कोणाकडे जात होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये गुवाहाटी पुराण घडलं ते महाराष्ट्र आजही विसरलेला नाही, कदाचित विसरणारही नाही. म्हणजे प्रादेशिक पक्षांवर परिवारवाद, भ्रष्टाचार असे आरोप करून ते त्यांच्याच आधारावर वाढत गेले. महाराष्ट्रात शिवसेनेच्या खांद्यावर बसून ते मोठे झाले, सत्तेत आले आणि काही दिवसातच ते आता मोठे भाऊ म्हणून स्वतःला घ्यायला लागलेले आहेत. म्हणजे बिहारमधली परिस्थिती बघितली तर बिहारमध्ये देखील नितीश कुमार यांच्यासोबत तेच घडत आहे. चंद्राबाबू, KCR, Mayawati, Akhilesh Yadav, Rahul Gandhi, Sonia Gandhi यांच्यासारखे अनेक जण आज त्यांच्या छुप्या कारवायांमुळे भाजप विरोधी उघड भूमिका घेताना आपल्याला दिसत नाही. पण आता या सगळ्यामुळे भाजपनं स्वतःच आपल्या धोरणामध्ये बदल केल्याचं दिसतं. भाजपनं काँग्रेसचा पाडाव केल्यानंतर आता थेट प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं त्यांनी लक्ष केलेलं आहे. महाराष्ट्रात जे आता चाललेलं आहे तो जणू पायलट प्रोजेक्ट आहे अशा पद्धतीनं अतिशय प्रभावशाली एका प्रादेशिक पक्षाचं एका झटक्यात दोन तुकडे करायचे, त्या तुकड्यांना एकमेकांचे शत्रू बनवायचे, एकमेकांच्या विरुद्ध लढायला लावायचे आणि शेवटी कमकुवत झालेल्या दोन्ही गटांच्या सोबत. पण आता भाजपचं धोरण बदललेलं आहे. काँग्रेसचा पाडाव केल्यानंतर आता थेट प्रादेशिक पक्षांना संपवा हे त्यांचं लक्ष दिसतंय. महाराष्ट्रात तर जणू हा त्यांचा पायलट प्रोजेक्ट सुरू झालेला आहे. अतिशय प्रभावशाली एका प्रादेशिक पक्षाचं एका झटक्यात दोन तुकडे करायचे, त्या तुकड्यांना एकमेकांचे शत्रू बनवायचे, त्या तुकड्यांना एकमेकांचे शत्रू बनवायचे, एकमेकांच्या विरुद्ध लढायला लावायचे आणि शेवटी कमकुवत झालेल्या दोन्ही गटांशी स्वतः लढायचं. हा प्रयोग महाराष्ट्रात अत्यंत यशस्वी होताना आपल्याला दिसतो आहे आणि लवकरच तो देशभर राबवता येईल अशीच सध्या चिन्ह दिसत आहेत. आजकाल ED CBIची टांगती तलवार डोक्यावर असताना राजकीय पक्ष चालवणं, त्याचं नेतृत्व करणं इतकं सोपं राहिलेलं नाही. नेत्यानं लोकप्रिय असायला हवं, सहकाऱ्यांना निवडणुकांमध्ये जिंकून आणायला हवं, सत्तेचे लाडू खाऊ घालायला हवेत, पण एवढ्यावरच सध्या भागत नाही. फक्त सत्ता देऊन चालत नाही, फक्त पैसा कमवण्याची संधी देऊन सुद्धा चालत नाही, तर तो पैसा सुरक्षित कसा ठेवायचा, तो सुरक्षित ठेवण्याची हमी देता आली पाहिजे, अशी आता नेत्याची क्वालिफिकेशन बनलेली आहे. ED असेल, CBI असेल, इन्कम टॅक्स असेल, यापासून संरक्षण देता आलं पाहिजे तरच तो नेता, अन्यथा त्याला नेता म्हणता येणार नाही. त्याच नेत्याला दिल्लीला थेट फोन करून कारवाई थांबवता आली पाहिजे असं आता सध्या निवडून आलेल्या लोकांना वाटतं. जोपर्यंत ही ताकद त्या नेत्यामध्ये असते तोपर्यंतच तो नेता असतो, नाहीतर तुमचं रूपांतर अवसानघातकी ठरू शकतं. ईडीग्रस्त आमदार असतील, ईडीग्रस्त खासदार असतील, ते आता उघडपणे पत्र लिहून सगळ्यांना सांगतात, नेत्यांना सांगतात की भाजपच्या हिशोबाने चाला. आज NCPच्या नेत्या म्हणून श्रीमती सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री झाले आहेत. पुरोगामी महाराष्ट्रासाठी ही नक्कीच चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. पण वास्तव मात्र खूपच भयानक आणि भयंकर आहे. आजच्या घडीला तरी महाराष्ट्रातील दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस हे प्रादेशिक पक्ष भाजपच्या मर्जीवरच टिकून आहेत असं आपल्याला दिसतं. प्रश्न इतकाच आहे की हा खेळ इथंच थांबणार आहे का, की महाराष्ट्राचं राजकारण आणखी कोणत्या दिशेला भरकटत जाणार आहे? कोणतीही गोष्ट अकारण घडत नाही, तिचे धागेदोरे कुठे ना कुठे जोडलेले असतात.
घात अपघाताने संभ्रम निर्माण करता येतो, पण घडलेल्या घटनेवर पांघरून घालता येत नाही. म्हणजे आपल्याला गावाकडं म्हटलं जातं, कोंबडं कितीही झाकलं तरी ते बांग दिल्याशिवाय राहत नाही, तशी परिस्थिती आहे. आज भाजप पाशवी बहुमताच्या जोरावर प्रादेशिक पक्षांना कमकुवत करून एक देश एक पक्ष एक निवडणूक या दिशेनं पुढे जात आहे. पण लोकशाहीमध्ये सत्ताधारी आणि विरोधक यांना खूप महत्त्व असतं. एकाधिकारशाहीनं लोकशाही शासन व्यवस्था टिकवता येत नाही. भारतीय संविधानाचा आदर ठेवून हुकुमशाहीच्या दिशेनं उधळलेला हा वारू रोखण्याची जबाबदारी स्वतंत्र भारताचे मतदार म्हणून जनता सार्वभौम असते हे ठणकावून सांगण्याची हिंमत सर्वच राजपक्ष आणि सार्वभौम जनतेनं दाखवायला हवी. अन्यथा आपल्या डोळ्यासमोर लोकशाहीचे अस्तित्व रसातळाला जाईल. तसं होऊ नये असं वाटत असेल तर आम्ही भारताचे लोक म्हणून ही आपली जबाबदारी कायम लक्षात ठेवूया, लोकशाहीचा जागर करूया. त्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. लोकशाही शासन व्यवस्था जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला भाजप ज्या पद्धतीनं प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व संपवायला निघालेलं आहे ते आपल्याला रोखायला हवं. जय हिंद, जय भारत.